चंद्रबाबू नायडू यांच्या शपथविधी सोहळ्यातील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये तेलंगणाच्या माजी राज्यपाल तमिलसाई सौंदर्यराजन या माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू आणि गृहमंत्री अमित शाह यांना भेटताना दिसतात. सौंदर्यराजन आणि अमित शाह एकमेकांच्या शुभेच्छा स्वीकारतात आणि त्या पुढे निघत असतात. तेवढ्यात अमित शाह त्यांना परत बोलावतात आणि त्यांच्याशी काहीतरी संवाद साधतात. हा सगळा संवाद कॅमेऱ्यात रेकॉर्ड होतो आणि तो सोशल मीडियावर व्हायरल देखील केला जातो. यावरून असा तर्क लावला जात आहे की अमित शहांनी तमिलसाई सौंदर्यराजन यांना खडसावलंय. कारण काय, तर त्यांनी तमिळनाडूचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष k Annamalai यांच्यावर लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर टीका केली आहे, तीही सार्वजनिकरित्या. जो पक्ष पक्षशिस्तीसाठी जाणला जातो त्या पक्षातील नेत्यानं आपल्याच पक्षातील इतर नेत्यावर टीका करणं याकडे गंभीरतेनं पाहिलं जातंय. यावरून तमिळनाडू भाजपमध्ये सगळं काही आलबेल नसल्याच्या चर्चा आहेत. तमिळनाडू भाजपमध्ये अन्नामलाई विरुद्ध इतर असा गट पडल्याच्या देखील चर्चा आहेत. पण या चर्चांमध्ये खरंच किती तथ्य आहे? तमिळनाडू भाजपमध्ये सगळं काही आलबेल नाहीये का? लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर अन्नामलाई यांना पदावरून काढलं जाणार का? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सर्वात आधी अमित शहांनी ज्या तमिलसाई सौंदर्यराजन यांना खडसावलंय असं बोललं जातंय त्या आहेत कोण आणि त्यांनी या व्हिडिओवर नक्की काय प्रतिक्रिया दिली आहे ते जाणून घेऊयात. तमिलसाई सौंदर्यराजन या काँग्रेस नेते आणि तमिळनाडू काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष कुमारी अनंथन यांच्या कन्या आहेत. त्यांनी वडिलांपेक्षा वेगळी भूमिका घेऊन भाजपमध्ये काम करणं पसंत केलंय. गेली 2 दशकं पेक्षा जास्त काळ त्या तमिळनाडू भाजपमध्ये सक्रियपणे काम करतायत. त्यांनी भाजपमध्ये अनेक महत्त्वाच्या पदांवर देखील काम केलंय. 2011मध्ये त्यांनी सद्भावना यात्रेच्या दरम्यान गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांचा उल्लेख भावी पंतप्रधान असा केला होता. त्यांनी मोदींची तुलना तमिळनाडूचे माजी मुख्यमंत्री MGR यांच्याशी देखील केली होती. तेव्हापासून मोदींची आणि त्यांची जवळीक आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीनंतर अमित शहांनी अध्यक्षपदाची कमान सांभाळल्यानंतर त्यांनीच तमिलसाई सौंदर्यराजन यांची भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती केली होती. दोन द्रविडियन पक्षांच्या विरोधात भाजपसारख्या पक्षाला तमिळनाडूमध्ये वाढवण्याचं काम त्यांनी केलंय. भाजपच्या तमिळनाडूतील अत्यंत जुन्या नेत्यांपैकी त्या एक आहेत. 2019ला त्यांनी लोकसभा निवडणुकीत DMK पक्षाच्या नेत्या कनिमोई यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यांचा पराभव झाला असला तरी त्यांनी चांगली लढत दिली होती. त्यानंतर त्यांची तेलंगणाच्या राज्यपालपदी देखील नियुक्ती करण्यात आली. तेव्हापासून त्या सक्रिय राजकारणापासून दूर होत्या. पण 2024ची लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर त्यांनी राज्यपाल पदाचा राजीनामा दिला आणि पक्षासाठी चेन्नई दक्षिण मतदारसंघातून लोकसभा लढवली. मात्र त्यांचा आणि राज्यभरात भाजपच्या सर्वच उमेदवारांचा पराभव झाला. लोकसभा निवडणूक 2024 मध्ये पक्षाच्या कामगिरीबद्दल एका मुलाखतीत बोलताना त्यांनी प्रदेशाध्यक्ष अन्नामलाई यांना लक्ष्य केल्याचं बोललं गेलं. या मुलाखतीत त्यांनी पक्षामध्ये अनेक असामाजिक घटक सहभागी झालेत, त्यांना पक्षापासून दूर ठेवायचं सोडून त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी महत्त्वाची पदं दिली जात आहेत.
यामुळं निष्ठावंत कार्यकर्त्यांचा योग्य तो सन्मान राखला जात नाहीये. याचा अर्थ असा नाही की अन्नामलाई वाईट नेते आहेत, पण वेगवेगळ्या नेत्यांची काम करण्याची पद्धत वेगळी असते, अशी प्रतिक्रिया तमिलसाई सौंदर्यराजन यांनी दिली आहे. ही प्रतिक्रिया अन्नामलाई यांच्या विरोधात आहे असं समजून अन्नामलाई समर्थक भाजपच्या कार्यकर्त्यांनी तमिलसाई सौंदर्यराजन यांना टार्गेट केलंय. त्यानंतर तमिलसाई सौंदर्यराजन यांच्या कार्यकर्त्यांनी देखील अन्नामलाई यांना टार्गेट करायला सुरुवात केली. त्यामुळं दोन्ही बाजूंनी हा वाद वाढल्याचं पाहायला मिळालं. पण या वादाची सुरुवात ही मुलाखत नव्हती. त्याआधी अण्णा द्रमुकचे नेते आणि माजी मंत्री SP Velumani यांनी अन्नामलाई यांच्यावर टीका करताना भाजप आणि अण्णा द्रमुकची युती असती तर तमिळनाडूमध्ये या युतीनं 30 ते 35 जागा जिंकल्या असत्या असं वक्तव्य केलं होतं. SP Velumani यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना तमिलसाई सौंदर्यराजन यांनी देखील अण्णा द्रमुक सोबत युती असती तर माझ्यासारखे नेते विजयी झाले असते असं विधान केलं होतं. आता या दोन पक्षात युती न होण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे अन्नामलाई. अण्णा द्रमुकचे सर्वोच्च नेते अण्णादुराई आणि जयललिता यांच्यावर अन्नामलाई यांनी टीका केल्याचं पाहायला मिळालं. अन्नामलाई यांनी गेल्या 2 वर्षात ज्या प्रकारे अण्णा द्रमुकच्या नेत्यांच्या विरोधात टीका केली आहे ते कारण देऊनच अण्णा द्रमुकनं NDA मधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जातं. लोकसभा निवडणुकीत अण्णा द्रमुक आणि भाजप यांच्यात झालेल्या मतांच्या विभाजनामुळे इंडिया आघाडीला सर्वच्या सर्व 39 जागा जिंकता आल्या. त्यामुळंच या पराभवाचं खापर अन्नामलाई यांच्यावर फोडलं जात आहे. पण भाजपच्या या पराभवात देखील त्यांचा विजय तो कसा, आकड्यांच्या माध्यमातून समजून घेऊयात. तमिळनाडूतील सर्वच्या सर्व 39 जागा इंडिया आघाडीनं जिंकल्यात. पण मतांची टक्केवारी पाहिली तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत द्रमुकला 23 जागा लढवून जवळपास 33% मतं मिळाली होती, जी यावेळी कमी होऊन 27% आली आहेत. अण्णा द्रमुकला 2019ला 21 जागा लढून 19% मतं मिळाली होती. यावेळी मात्र 33 जागा लढवून देखील फक्त 20% मतं मिळाली आहेत. काँग्रेस पक्ष 2019 आणि 2024 अशा दोन्ही वेळी 9 जागा लढलाय. 2019 मध्ये त्यांचं वोट शेअर 13% होतं, जे यावेळी 10.67% खाली आले. पण आपण भाजपचं वोट शेअर पाहिलं तर 2019ला 5 जागा लढवून त्यांनी 4% मतं घेतली होती. यावेळी 23 जागा लढवून त्यांचं वोट शेअर 11.24% झालंय. दोन्ही द्रमुक पक्षांचं समर्थन नसताना एखाद्या पक्षानं तमिळनाडूत पहिल्यांदाच 2 अंकी मतांचा टप्पा गाठलाय. त्यामुळं प्रमुख पक्षांचा विचार केला तर तमिळनाडूत फक्त भाजपच्या वोट शेअरमध्ये चांगली वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. पण ही वाढ भाजपला अपेक्षित अशी आहे का? तर नाही. अन्नामलाई यांचं टार्गेट हे 25% वोट शेअरचं होतं. त्यासाठी कारण म्हणजे तमिळनाडूत 70च्या दशकापासून द्रमुक पक्षांचं राज्य आहे, पण दोघांना मिळून नेहमी फक्त 60 ते 70% वोट शेअर मिळाले. त्यामुळं तमिळनाडूत नॉन द्रमुक वोट बँक ही 30 ते 40% आसपास असल्याचं बोललं जातं. हीच वोट बँक कॅच करण्यासाठी भाजपनं यावेळी कोणत्याही द्रमुक पक्षासोबत युती केली नव्हती. पण भाजपला तमिळनाडूत प्रयत्न करून देखील मोदींनी 3 महिन्यात 10 पेक्षा जास्त वेळा तमिळनाडूला भेट देऊन देखील भाजपला अपेक्षित यश मिळालेलं नाहीये. तरीही भाजपनं 10% वोट शेअर क्रॉस केल्यानं ही त्यांच्यासाठी चांगली गोष्ट समजली जाते. याशिवाय भाजपसोबत NDA आघाडीत लढलेल्या पक्षांना मिळून जवळपास 19% वोट शेअर मिळाले. ही देखील त्यांच्यासाठी पॉझिटिव्ह गोष्ट समजली पाहिजे.
यानंतर जागांचा विचार केला तर एनडीए आघाडी तमिळनाडूमध्ये 11 जागांवर दुसऱ्या क्रमांकावर आली आहे. त्यांनी मजबूत प्रादेशिक पक्ष असलेल्या अण्णाद्रमुकच्या उमेदवारांना तिसऱ्या क्रमांकावर फेकलंय. तसंच एनडीए आघाडीमुळे अण्णाद्रमुकच्या 7 उमेदवारांचं डिपॉझिट देखील जप्त झालंय. जो अण्णाद्रमुक पक्ष कधी काळी तमिळनाडू लोकसभेतील 39 पैकी 35 ते 37 जागा जिंकण्याची ताकद ठेवून होता, त्यांचं अण्णाद्रमुकच्या 7 उमेदवारांवर डिपॉझिट जप्त होण्याची वेळ आली आहे. यावरून भाजप वेगानं अण्णाद्रमुक पक्षाची स्पेस घेत असल्याचं दिसून येतंय. ही देखील त्यांच्यासाठी पॉझिटिव्ह गोष्ट असल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळेच लोकसभा निवडणुकीत भाजपनं एकही जागा जिंकली नसली तरी 2026च्या सुरुवातीला तमिळनाडूमध्ये ज्या विधानसभा निवडणुका होणार आहेत त्यामध्ये मोमेंटम भाजपच्या बाजूनं असणार आहे. पण तमिळनाडू भाजपमधील नवीन आणि जुने नेते यांच्यात असा वाद होत राहिला तर मात्र अंतर्गत गटबाजीमुळे भाजपनं तमिळनाडूमध्ये जे काही कमावलंय ते सगळं गमावण्याची वेळ भाजपवर येऊ शकते. त्यामुळेच अमित शहांनी त्या व्हिडिओमध्ये तमिळसाई सौंदर्यराजन यांना अशा प्रकारे सार्वजनिकरित्या पक्षातील नेत्यांच्या विरोधात आणि विशेषतः अन्नामलाई यांच्या विरोधात बोलण्यापासून दूर राहण्यास सांगितल्याचं बोललं जाते. यावरून केंद्रीय भाजप नेतृत्वानं तमिळनाडूत अन्नामलाई यांना फ्री हँड दिल्याचं दिसून येतंय. पण त्यांना देखील राज्यातील पक्षांच्या ज्येष्ठ नेत्यांना सोबत घेऊन चालावं लागणार आहे. केंद्रीय नेतृत्वानं त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात घेतलं नसल्यामुळे देखील अन्नामलाई यांचे समर्थक नाराज असल्याचं सांगितलं जातं. पण 2026च्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीनं अन्नामलाई यांना राज्यातच राहण्याच्या सूचना देण्यात आल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळं लोकसभा निवडणुकीत एकही जागा जिंकता आली नसली तरी देखील अन्नामलाई हेच सध्या तरी केंद्रीय नेतृत्वाची तमिळनाडूसाठी पसंत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं त्यांच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या नेत्यांना देखील वेळोवेळी केंद्रीय नेत्यांकडून सूचना येऊ शकतात. बाकी या सगळ्या प्रसंगाबद्दल तुम्हाला काय वाटतं? अन्नामलाई 2026च्या तमिळनाडूच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत प्रदेशाध्यक्ष राहतील की त्यांना बदललं जाईल? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि राष्ट्रीय घडामोडी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.